चॅनलवरती. मित्रांनो, वन विभागामध्ये वेगवेगळी खूप पदे रिक्त आहेत आणि वनरक्षक या पदासाठी जाहिरात कधी येईल, किती जागा रिक्त आहेत, सोबतच कालच्या न्यूज पेपर मार्फत आपल्याला माहिती भेटली की वनमजूर या पदाची तब्बल 12,000 पदांची भरती होणार आहे. सोबतच वन सहाय्यक या पदांची देखील 128 ते 180 काहीतरी पदांची जाहिरात होणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे. तर काल परवाच्या न्यूजमध्ये अजून एक महत्त्वाची बातमी होती, तर बघू शकता रिकाम्या जागांमुळे वन विभाग विरळ आहे आणि या ठिकाणी त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सल्ला दिलेला आहे. या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, वाघांचा सांभाळ कसा करणार आहे आपले वन विभाग. आता याच्यामध्ये जर विचार केला तर गट अ ची पदे, गट ब ची, गट ब ची पुन्हा अराजपत्रित, त्याच्यानंतर गट क म्हणजेच वनरक्षक, गट ड, एकूण पदे या ठिकाणी बघू शकता 3097 पदे या ठिकाणी रिक्त आहेत. त्याच्यापैकी हे वन विभागामध्ये हे टोटल आहे, परंतु 1684 पदे वन विभागामध्ये रिक्त असलेली तुम्हाला बघायला भेटतील. तर ही जाहिरात येण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचे प्रयत्न करू शकता, तुम्ही काय करू शकता, संपूर्ण डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत. आता मी कालचा जो या ठिकाणी जे महत्वाचं आता म्हणलो वन विभागामध्ये वनमजूरची पदे रिक्त आहेत, तर बघू शकता वन विभागात 12,000 परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरणार आहेत आणि प्रधान मुख्य वन संरक्षक शोमिता विश्वास यांनी ही माहिती दिलेली आहे. तुम्ही हा या ठिकाणी जो कालचा न्यूज पेपर आहे इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे वाचायला बघायला भेटेल. त्यांनी याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, बघू शकता वन विभागात 12,000 परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरणार. आता याच्यामध्ये बघू शकता 289 सहाय्यक वन विभाग असणार आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही या ठिकाणी 12,000 परमनंट या ठिकाणी वनमजुरांची पदे देखील भरण्यात येणार आहे. शोमिता यांनी माहिती दिलेली आहे, जे या ठिकाणी मुख्य तुम्ही या ठिकाणी मुख्य वनसंरक्षक शोमिता विश्वास यांनी ही माहिती दिलेली आहे. लवकरच याच्यामध्ये डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती घेऊन येईल. आता बरेच विद्यार्थी विचार करत आहेत की ही जाहिरात येण्यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न आपण करायचे, आम्ही काय करू शकतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की या ठिकाणी आता ते माहिती अगोदर देण्या अगोदर मी तुम्हाला त्याच्यानंतरची या ठिकाणी आधीची माहिती देतो. तर बघू शकता काल देखील या ठिकाणी नवीन आपल्याला RTI चा रिप्लाय आलेला आहे. विष्णू लाड सरांनी हा RTI टाकला होता, त्याच्या मार्फत ही माहिती भेटलेली आहे. तर बघू शकता पुन्हा या ठिकाणी पुन्हा RTI टाकल्याच्या नंतर हा रिप्लाय तुम्ही कधी दिलेला आहे त्यांनी बघू शकता. विष्णू लाड सरांना या ठिकाणी बघू शकता 26/7 म्हणजे 26 आता या ठिकाणी 10 ते 12 दिवसापूर्वी या ठिकाणी रिप्लाय दिलेला आहे. नवीन RTI आहे 26 जुलै 26/7/2024 ला रिप्लाय दिलेला आहे. तर त्यांनी याच्यामध्ये देखील स्पष्ट या ठिकाणी जी खाली या ठिकाणी पेज जोडलेले आहे, तर ठीक आहे, पण या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता 1684 रिक्त जागांची याच्यामध्ये देखील माहिती दिलेली आहे. पदोन्नतीने भरलेली पदे या ठिकाणी 0 दाखवत आहे, परंतु येथे देखील अपलोड पदे होणार आहेत, कारण वनरक्षक या पदाचे वनपालमध्ये या ठिकाणी सर्व ठिकाणी प्रमोशन होत असलेले सध्या बघायला भेटेल तुम्हाला. ठीक आहे, आता या ठिकाणी जी महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही या जाहिराती येण्यासाठी प्रयत्न कशा प्रकारे करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या उमेदवारांनी तिथे या ठिकाणी अशा प्रकारचं निवेदन हे या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी माहिती द्यायची आहे, निवेदनाचे या ठिकाणी अर्ज वगैरे अर्जदाराचे नाव लिहायचे आहे. ते या ठिकाणी आपले तुम्ही ज्या आमदारांना या ठिकाणी जे हे या ठिकाणी अर्ज देत आहात त्यांच्या या ठिकाणी नाव लिहायचे आहे या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली जर तुम्ही या ठिकाणी खाली सही वगैरे करायची आहे, आपला विद्यार्थी वनरक्षक विद्यार्थी महाराष्ट्र प्ले नंबर या ठिकाणी सही वगैरे नाव वगैरे लिहायचं आहे. इथे देखील अर्जदाराच्या ठिकाणी हा PDF हा जो या ठिकाणी पेज आहे हे अर्ज या ठिकाणी तुम्ही झेरॉक्स काढायचा आहे आणि प्रत्येक ठिकाणी निवेदन द्यायला सुरुवात करायची आहे, तरच ही जाहिरात येणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तब्बल 12,000 पेक्षा जास्त पदांची वनमजूर ही भरती केली जाईल आणि परमनंट भरती केली जाईल. सोबतच सहाय्यकची 189 की 289 पदांची जाहिरात देखील लवकरच येईल आणि ही जाहिरात अशीच येणार नाही, तुम्हाला प्रयत्न केल्याशिवाय ही जाहिरात येणार नाही. आपला Telegram ग्रुप जॉईन करा, हा अर्ज प्रत्येक ठिकाणी तुम्ही द्यायला सुरुवात करा.